कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही, खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण भारतात राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत विविध प्रकारच्या आस्थापनेवर मागील अनेक वर्षांपासून कंत्राटी पद्धतीनं हजारो कर्मचारी अल्पशा प्रमाणात मिळणाऱ्या मानधनावर काम करतायत. नियमित कर्मचाऱ्यांचे बरोबरीनं समान काम करत असताना महाराष्ट्र राज्य कायमस्वरूपी शासकीय सेवेत सामावून घेतलं नाही. त्यामुळे राज्यातील राष्ट्रीय आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांचे नियमित समायोजन करण्यात यावे यांसारख्या अनेक मागणी देऊन शासन दरबारी शेकडो निवेदने देण्यात आले. आंदोलन, मोठमोठे मोर्चे, उपोषण केलं, परंतु महाराष्ट्र शासन झोपेत असल्यानं आणि मंत्र्यांना जाग येत नसल्यानं राजकारणातील गुंड प्रवृत्तीच्या मंत्र्यांनी समायोजन केलं नाही. आतापर्यंत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत विविध प्रकारच्या आस्थापनेवर काम करत असलेल्या कर्मचारी यांनी विविध संघटनेच्या बॅनरखाली एकत्र येऊन न्याय हक्क मिळण्यासाठी खूप संघर्ष करून सुरू ठेवला. संघटनेच्या माध्यमातून अनेक वर्षांपासून कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून हजारो रुपयांचा निधी जमा केला, परंतु काहीच फायदा मिळाला नाही आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपले खाते गरम करून घेतले. आताही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी समन्वयकांच्या माध्यमातून I N एचचा नवीन शोध लावलाय. I N H आहे तरी काय असा प्रश्न विचारला सर्व ठिकाणी उपस्थित केला जातोय. येत्या दोन महिन्यांमध्ये आपल्याला कायमस्वरूपी ऑर्डर मिळणार आहे अशा अवस्थेत परीक्षा घेण्यात आली. पूर्ण एन एच एम मध्ये एकूण एकोणसत्तर पदे आहेत, त्यापैकी सोळा पदे ही आस्थापनावर असलेले तांत्रिक पदे. शासनानं ठरवलं तर उद्याच तांत्रिक पदाला ऑर्डर मिळू शकतात अशी आशा निर्माण करण्यात आली आहे. परंतु उरलेल्या बाकी पदांची शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी, समकक्ष पद आदी बाबी विचाराधीन आहेत. प्रशासकीय काम थंडबस्त्यात असल्यामुळे वाट पाहत बसावी लागणार आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी ज्यांच्याकडे महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन नाही त्यांना देखील सेवा समावेशात संधी आहे. सेवा ज्येष्ठता यादी ही कायमस्वरूपी असणाऱ्या कर्मचाऱ्यांचीच केली जाते आणि यात सेवा ज्येष्ठता, वेतन निश्चिती, कालबद्ध पदोन्नती यांचा समावेश असतो असं सांगितलं गेलं. म्हणजे आपण जी आर निघालेल्या दिवसापासून कायम झालो हे निश्चित झालं. एन एच एम साठी एक नियम झालेला आहे. प्रत्येक वर्षी समायोजन प्रक्रिया तीस ते सत्तर राबवली जात आहे.
या नियम अन्याय करणार आहे. संपूर्ण राज्यात एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंतच्या लोकांची यादी आणि त्या लोकांचे I N H असा विषय झालेला होता, परंतु जी आर निघालेल्या दिवसापर्यंत सर्वांचं समायोजन होणार आहे का? I N H हा काय प्रकार आहे हे समन्वयक असलेल्या कर्मचाऱ्यांनी स्पष्ट जाहीर करण्यात यावे. राज्यात अंदाजे एकूण चाळीस हजार पते शिल्लक आहेत, त्याचे तीस टक्के म्हणजे बारा हजार लोकांचं समायोजन पहिल्या टप्प्यात होणार आहे. हा टप्पा कधी सुरू होणार? ज्यांचे I N H असणार त्यांनाच लाभ होईल का? I N H न देणारे वंचित राहू शकतात. ज्यांनी I N H दिलेलं नसेल त्यांनी सेवाज्येष्ठता यादी लागल्यावर आपले नाव जर त्यात असेल तर त्यांनी I N H लगेच देण्याची तयारी ठेवावी असं समन्वयकांनी अनेक कंत्राटी कर्मचाऱ्यांना भ्रमणध्वनीवरून कळवले. मलेरिया विभागाचे प्रयोगशाळा तंत्रज्ञ ही संघटना त्यांनी वेतनश्रेणी वेतन त्रुटीबद्दल शासनाकडे मागणी केली आहे. I N एचची संपूर्ण माहिती अनिल पारधी आणि पवन वासनिक ने सर्वांच्या समोर दिली. एका बैठकीचं आयोजन करून दिली होती. सर्वानुमते I N H जमा करण्यात येणार आहे असे निर्णय घेण्यात आला. ज्यांनी I N H जमा केले असेल त्यांनी चार दिवसांमध्ये पूर्ण I N H मुंबईमध्ये महोदयांना श्री वासनिक साहेब, श्री पारधी साहेब यांच्यासमोर जमा करावे असेही ठरले आहे. नवीन अध्यक्ष निवड आणि पदाधिकारी निवड करण्यात आले. त्यांचे कारण सर्वांच्या समोर दिसून आले. आर्थिक गैरव्यवहार असण्याची शक्यता नाकारता येत नाही म्हणून तातडीने काही जबाबदाऱ्या काढून स्वतः पवन वासनिक आणि पारधी यांच्या टीमनं स्वीकारल्या. मुंबई येथे ही बैठक यशस्वीरित्या पार पडली. बैठक सर्वांसाठी फायदेशीर ठरली आहे. प्रथम टप्प्यात टेक्निकल लोकांचे समकक्ष पदावर समावेश होणार आहे का? त्यात येत्या दीड ते दोन महिन्यांच्या आत ऑर्डर मिळणार अशा आशा निर्माण करण्यात आलेल्या आहेत. तसेच आर आरची मुद्दा पूर्णतः वगळण्यात आलेला आहे. ज्यांची दहा वर्षे सलग सेवा झाली आहे त्यांनाच ऑर्डर मिळणार असतील तर या परीक्षांचं सोंग घेऊन लुटमार केली जात आहे का? पुढील पंधरा दिवसात आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांची सोनेरी पहाट उगवत आहे अशा भूलथापांची प्रतीक्षा संपलेली आहे. आता फक्त समन्वय समितीच्या मार्फत एक मोठा जल्लोष साजरा करण्यात येणार आहे का? सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी चक्रधर मेश्राम, नागपूर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.